नमस्कार. आता इकडे महिपत हा मधुभाऊंनाच मारण्याचा प्लॅन करतो आणि त्याप्रमाणे तो एक चिठ्ठी लिहितो आणि त्याचे गुंड मधुभाऊंच्या घरी पाठवतो. ते गुंड डायरेक्ट घरात शिरतात आणि मधुभाऊंना चांगलं मारतात, त्यांना बंदुकीचा धाक वगैरे दाखवतात, त्यांना खूप अशी त्यांचा त्रास देत असतात. कुसुमसुद्धा तिथे असते. कुसुममध्ये जातात जाते तर कुसुमला सुद्धा ते ढकलून देतात आणि कुसुमला सुद्धा मारतात. आणि महिपतनी जी चिठ्ठी दिलेली असते त्यावर मधुभाऊंची सही घेऊन येतात. आता अर्जुन आणि सायली सुद्धा जनता चाळीत आलेले असतात आणि कुसुमचा आवाज ऐकतात, वाचवा वाचवा. तेव्हा अर्जुन आणि सायली धावत घरात येतात आणि तोपर्यंत ते गुंड खिडकीतून उडी मारून पळून जातात. आता सायली आणि अर्जुन लगेच मधुभाऊंकडे जातात. मधुभाऊ बेशुद्ध पडलेले असतात, कुसुमला सुद्धा लागलेलं असतं. आता अर्जुन आणि सायली मधुभाऊंना उठवण्याचा प्रयत्न करत असतात. सायली लगेच मधुभाऊंच्या डोळ्यावर पाणी शिंपडते. अर्जुन लगेच बाहेर धावत येतो, तोपर्यंत ते गुंड गेट जवळ असतात. आता अर्जुन त्यांना चांगलाच तुडतुड तुडवतो आणि परत मधुभाऊंकडे येतो आणि मधुभाऊंना म्हणतो, मधुभाऊ अहो ही तर महिपतची माणसं होती आणि ते तुम्हाला मारायला का आले असतील? सायली म्हणते, या महिपतच्या डोक्यात ना नक्कीच काहीतरी शिजतंय. अर्जुन विचारतो, मधुभाऊ त्यांनी तुम्हाला धमकावलं का? काय बोलले काय ते तुम्हाला? तेव्हा लगेच मधुभाऊ म्हणतात, काही बोलले नाहीत, मला एका चिठ्ठीवर त्यांनी सही करायला सांगितली आणि मी केली. तेव्हा सायली म्हणते, का केलीत मधुभाऊ तुम्ही सही? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, अगं तुला मारून टाकण्याची धमकी दिली त्यांनी, मग काय करणार मी, म्हणून मी त्यावर सही केली. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय लिहिलं होतं त्या चिठ्ठीत? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, एवढं गडबडीत मी काही वाचलं नाही, पण असं लिहिलं होतं, विलासचा खून मी केला आहे, त्यासाठी मी आत्महत्या करतोय. ते ऐकून अर्जुन सायलीला मोठा धक्काच बसतो. तर अर्जुन म्हणतो, या महिपतने ना आता डबल गेम खेळला आहे, त्याच्या मुलीला वाचवण्याचा तो आता प्रयत्न करतोय, तिला सोडवण्यासाठी तो आता काहीही करेल. मला तरी वाटतंय मधुभाऊ सेफ नाही आहेत, आपण त्यांना इथे ठेवणं रिस्की आहे. आता कुठे ठेवायचं मधुभाऊंना? तेव्हा अर्जुन म्हणतो, आपल्या घरी ठेवूया. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, नाही नाही, मी तुमच्या घरी नाही येऊ शकत. तेव्हा सायली म्हणते, मधुभाऊ मानी आहेत, ते नाही येणार, माझी एक मैत्रीण आहे, तिच्या घरी आपण ठेवूया. आणि मधुभाऊ बाहेर रस्त्याने जात असतात, तेवढ्यात मागून परत ते महिपतचे गुंड येतात आणि ते ट्रक घेऊन येतात आणि ते ट्रकने मधुभाऊंना उडवणार, मधुभाऊंचा ॲक्सिडेंट करणार. तो जानकी तिथे येते आणि मधुभाऊंना जोरात खेचते आणि जोरात ओरडते, मधुभाऊ, आणि मधुभाऊंचा ती जीव वाचवते. तिथे सायली आणि अर्जुन येतात आणि सायली म्हणते, हे बघ जानकी, आता मधुभाऊंना काही दिवस तुझ्याकडे राहू दे, त्यांच्या जीवाला धोका आहे म्हणून. मग जानकी, ऋषिकेश, सायली, अर्जुन मधुभाऊंना घेऊन घरी येतात. तेव्हा सायली आणि जानकी बोलत असतात, मधुभाऊंना सात दिवस तुझ्याकडे राहू दे. तेव्हा जानकी म्हणते, ठीक आहे, मधुभाऊंना इथे राहू दे, तोपर्यंत तुम्ही तिकडे कोर्टात जाऊन केस लढा. तेव्हा जानकी, ऋषिकेश, अर्जुन, सायली एकमेकांचे हात मिळवतात. हे सगळं ऐश्वर्या बघते आणि ऐश्वर्या म्हणते, वा वा, दुसऱ्याच्या बापाला जपता जपता तुमच्या बापाची मी इथे कशी होळी करते ना तेच बघा.
आणि म्हणते ठरलं तर मग. आणि मागे वळून बघते तर जानकी आणि सायली असे हाताची घडी घालून तिच्याकडे बघत असतात. आता ऐश्वर्या घाबरते. तर आता इकडे अर्जुन हा महिपतच्या घरी आलेला असतो आणि महिपतच्या घरी येऊन त्याला तो चांगलाच समज देतो. आता महिपत घाबरतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.